नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादआस्वादकिचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. बऱ्याचदा आपल्या घरी अचानक पाहुणे येतात, त्यावेळी घरात जास्त सामानही नसतं. अशावेळी काय बनवायचं हा सगळ्यांना प्रश्न पडतो. म्हणूनच मी आज साधी सोपी झटकीपट बनणारी आणि पाहुण्यांना देखील आवडणारी अशी रेसिपी घेऊन आले. चला तर रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. तर त्यासाठी आज आपल्याला लागणारं साहित्य आहे ते म्हणजे गव्हाचं पीठ आणि बटाटा. तर हे दोन्ही सामान आपल्या सगळ्यांच्या घरी इझिली अवेलेबल असतं आणि त्याचपासून आज आपण ही वेगळी आणि भन्नाट रेसिपी बनवतोय. तर सुरुवातीला इथं बघा मी 2 वाटे इतकं गव्हाचं चाळून घेतलेलं पीठ घेतलं. त्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालूयात. 1 चमचा ओवा घेतला, तो हातावर थोडासा घसकटून घ्यायचा जेणेकरून ओव्याचा जो काही सुगंध असेल तो पूर्ण आपल्या रेसिपीला लागेल. त्यानंतर 2 चमचे याच्यामध्ये बघा मी बारीक रवा वापरलाय. रव्यामुळे आपल्या थोड्याशा रेसिपीला क्रिस्पीनेस पण येतो. 2 चमचे आपण तूप घालतोय. तूप नसेल तुम्ही तर तेल पण वापरू शकता, पण तुपामुळे ना अगदी छानपैकी अशी मस्त रेसिपी बनते. आता आपण हे तूप, मीठ आणि जे काही ओवा घातलाय ते पूर्ण पिठाला चांगलं चोळून घेणार आहोत. बऱ्याचदा आपण नेहमीच किंवा पनीरची भाजी आणि चपाती किंवा रोटी वगैरे बनवतो, पण ते सगळं बनवायला देखील खूप मोठी प्रोसेस असते. पनीर बाहेरून आणणं आणि पूर्ण मसाला करणं, त्यापेक्षा काहीतरी पाहुण्यांना देखील वेगळी अशी झटकीपट रेसिपी तुम्ही नक्कीच बनवून देऊ शकाल. आता बघा थोडं थोडं पाणी घालून आता आपण या गव्हाच्या पिठाची थोडी घट्टसर अशी कणिक मळून घेणार आहोत. नॉर्मली जशी आपण चपातीला मळतो त्यापेक्षा थोडीशी घट्ट मळायची. अगदी काही वेळात बनणारी ही रेसिपी असल्यामुळे तुम्हाला देखील फार झंझट वाटणार नाही, अगदी पटकन बनते आणि पाहुणे देखील किंवा घरातले जरी तुम्ही कधीतरी वेगळा बेत म्हणून करत असाल तर देखील त्यांना देखील ते खूप खुश होतील अशी रेसिपी आहे. तर आता बघा मी थोडं थोडंसं पाणी घालून ही कणिक चांगली मळून घेतली. आता 1 चमचा तेल घालून पुन्हा ही कणिक चांगली आपण 2 ते 3 मिनिटं चांगली मळून घेणार आहोत. आता आपण ह्यामध्ये रवा घातलाय, तर सुरुवातीला थोडीशी मऊ वाटली तरी जो रवा आहे तो चांगला पाणी ओढून घेतो आणि त्यामुळं आपण मळण्यापेक्षा थोडीशी कणिक घट्टसर होते. आता कणिक मळून तयार झालेली आहे, तर ह्याच्यावरती आता आपण एक कापड टाकून ही अर्धा तास अशी साईडला ठेवूयात, तोपर्यंत पुढची कृती करूयात. तर त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 3 ते 4 मीडियम साईजचे लाल पिकलेले टोमॅटो घेतले, ते अशा पद्धतीने चिरून घेतले. त्यानंतर ह्यामध्ये आपण 1 इंच आल्याचे बारीक काप, 1 हिरवी मिरची घातली मी. आता आपण झाकण लावून हे सगळं बारीक असं फिरवून घेणार आहोत. टोमॅटो जे आहेत ना ते पूर्ण बारीक झाले पाहिजे ह्याची काळजी घ्यायची. तुम्ही बघू शकताय अगदी मस्तपैकी अशी टोमॅटोची जी काही ती प्युरी आहे ती पण तयार झालेली आहे. इथं बघा मी 3 ते 4 मीडियम साईजचे बटाटे घेतले होते, त्याच्यावरती साल काढून घेतली आणि ते अशा पद्धतीने चौकोनी आकारामध्ये मी चिरून घेऊन पाण्यामध्ये ठेवले होते जेणेकरून ते लाल पडणार नाहीत. आता आपण ही रेसिपी कढईत बनवू शकतो किंवा मी आज तुम्हाला कुकरमध्ये बनवून दाखवते. तर कुकरमध्ये बघा मी 2 मोठे चमचे तेल घातलं, यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, 2 तमालपत्रीची पानं, 1 हिरवी मिरची, 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घातली आणि आता ही खमंग फोडणी आपण तेलावरती 2 मिनिटं परतवून घ्यायची. यामध्ये आता आपण खिसून घेतलेलं थोडंसं आलं, पाव चमचा हिंगपूड घालतोय. हे पण आता आपण तेलावरती चांगलं असं परतवून घ्यायचं. ह्यामध्ये कोणत्याही प्रकारे खडे मसाला किंवा कांदा आणि लसणाचा वापर अजिबात होत नाही. हे सगळं परतवून झालं की गॅस मीडियम करून मसाले घालूयात. पाव चमचा मी हळदपूड घातली, 1 ते 2 चमचा आपण याच्यामध्ये काश्मीरी लाल तिखट वापरतोय. आता तुम्हाला ही रेसिपी किती तिखट हवी आहे ह्यावर तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर 1 मोठा चमचा मी धणेपूड वापरते. माझा चमचा छोटा असल्यामुळं मी 2 चमचे वापरले. आता हे सगळे मसाले बघा तेलावरती 2 मिनिटं चांगले परतवून घ्यायचे. मसाला तेलात टाकल्यामुळं काय होतं, रंगही अगदी छान आपल्या रेसिपीला येतो. तुम्ही बघू शकता अगदी छान तर्री सुटलेली आहे. आता गॅस जो आहे तो मीडियम करून आपण मगाशी वाटून घेतलेली जी काही टोमॅटोची प्युरी होती ती संपूर्ण प्युरी आता आपण तेलामध्ये घालून मीडियम गॅसवरती एक 2 ते 3 मिनिटं चांगली परतवून घेणार आहोत. टोमॅटोची प्युरी जर आपण मसाले टाकायच्या आधीच टाकली असती तर असा छान रंग आला नसता, म्हणून मी तेलामध्ये सुरुवातीला मसाले टाकले आणि त्यानंतर ही प्युरी टाकली. आता टोमॅटोचा जो काही कच्चापणा आहे तो घालवण्यासाठी आपण 2 ते 3 मिनिटं ही बघा चांगली अशी परतवून घ्यायची. आता छान तेल पण सुटलेलं आहे, म्हणजे टोमॅटोचा कच्चापणा आणि आंबटपणा दोन्ही देखील निघून गेलेला आहे आणि रंग पण बघा आणि टेक्स्चरही अगदी मस्त आले. आता ह्यामध्ये आपण एक सिक्रेट पदार्थ वापरतोय, तो म्हणजे आपण 1 चमचा डाळीचं म्हणजे बेसनचं पीठ वापरतोय. आता हे देखील आपण ह्या टोमॅटोच्या प्युरीसोबत 2 ते 3 मिनिटं परतवून घ्यायचं, जेणेकरून बेसनचा जो काही कच्चापणा असेल तर तो पण निघून जाईल. बेसन वापरल्यामुळे काय होतं तर आपण जी रेसिपी करतो ना त्याला छान दाटसरपणा येतो. आता बघा बेसन पण अगदी छानपैकी असं मी परतवून घेतलेलं आहे, छान त्याचा कच्चेपणा पण निघून गेलाय. आता आपण जे बटाटे चिरून पाण्यामध्ये ठेवले होते तर ते पण संपूर्ण बटाटे आपण ह्या ग्रेव्हीमध्ये अशा पद्धतीने घालून घेणार आहोत. ही रेसिपी मी 6 ते 7 लोकांसाठी बनवते, त्यामुळे मी एवढं प्रमाण घेतलंय. तुम्ही जर कमी लोकांसाठी बनवत असाल थोडंसं बटाट्यांचं प्रमाण कमी पण घेऊ शकता. यामध्ये आता आपण चवीनुसार इतकं मीठ घातलं आणि आता हे सगळं चांगलंसं मिक्स करून घ्यायचं. मी तुम्हाला झटकीपट बनणारी रेसिपी असावी म्हणून मी कुकरमध्ये दाखवते, कारण कुकरमध्ये ना अगदी पटकन अशी ही रेसिपी बनते आणि कणिक चांगली भिजेपर्यंत आपली इकडे जी भाजी आहे ती पण मस्तपैकी तयार होते. फार कमी वेळ लागतो, त्यामुळे कुकरला ही रेसिपी बनवणं अगदी सोयीस्कर बनतं. सगळा मसाला बघा बटाट्यांसोबत छानपैकी कोट झालाय. तर आता आपण बटाट्याच्या वरपर्यंत येईल असं गरम पाणी वापरतोय. गरम पाणी वापरल्यामुळं आपली जी भाजी आहे ती पण अगदी पटकन शिजते आणि त्यामुळं बटाटा पण ना अगदी छान मऊ शिजतो. तर सगळं बघा पुन्हा छान असं मी मिक्स करून घेतलं.
आता 2 मिनिटं गॅस मीडियम करून पाण्याला छान उकळी येईपर्यंत वाट बघायची. पाण्याला उकळल्यानंतर पुन्हा आता मी भाजी तळातून छान अशी हलवून घेतली. गॅस मीडियम करायचा आणि आता आपण कुकरला झाकण लावून मीडियम गॅसच्या आचेवरती आपण 2 ते 3 शिट्ट्या काढून घेणार आहोत. यामध्ये जो बटाटा वापरला तो कच्चा वापरला आणि त्याबरोबर पाणी पण आपण गरम वापरलेलं आहे, त्यामुळे बटाटा अगदी लवकर शिजतो, त्याला जास्त शिट्ट्या घेण्याची गरज नाही आहे. त्यामुळे मी मीडियम गॅसवरती 2 शिट्ट्या काढून घेते. आता 2 शिट्ट्या होईपर्यंत आपण जी कणिक भिजवून ठेवली होती त्याला आपण छानपैकी असा वेळ झालेला आहे. आता पुन्हा ही कणिक चांगली मळून घ्यायची. एका साईडला कुकरमध्ये भाजी होईपर्यंत दुसऱ्या साईडला ही कणिक पण चांगली भिजून तयार होते. आता ही कणिक पुन्हा मळून झाली की आता आपण याचे छोटे पुरी एवढे गोळे करून घेणार आहोत. पाहुणे जरी अचानक वेळी आले तरी देखील आपलं नियोजन परफेक्ट होईल अशी रेसिपी आहे. फार झंझट नाही आहे, कोणताही वाटण जास्त मसाले नसल्यामुळं नक्की बनवू शकाल अशी ही परफेक्ट रेसिपी आहे. तर छोटे छोटे मी गोळे करून घेतले. आता ह्यातला एक गोळा घ्यायचा, पोळपाटाला थोडंसं तेल किंवा तुपाचा हात लावून घ्यायचा, जेणेकरून हे अजिबात खाली चिकटणार नाही. आणि अशा पद्धतीने आपण ही गोल गरगरीत पुरी लाटून घेणार आहोत. पुरी लाटताना ती फार जाड पण नाही आणि फार पातळ पण नाही, तर अगदी अशा पद्धतीने ही पुरी लाटून घ्यायची. आणखीन एक गोळा घेतला, पुन्हा थोडंसं तेल लावून घेतलं आणि अशा पद्धतीनं हा गोळा किंवा ही पुरी मी लाटून घेते. नेहमी आपण चपाती वगैरे करत असतोच, पण जर पुरीचा बेत कराल ना तर अगदी पाहुणे पण आणि घरातली मंडळी पण सगळे खुश होतील. पुऱ्या छान लाटून झाल्या की इथं बघा गॅसवरती कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालं की गॅस मोठा ठेवायचा आणि अशा पद्धतीनं पुरी तेलामध्ये सोडून थोडंसं चमच्यानं प्रेस करायचं, त्यामुळं पुरी अगदी टम्म फुगते. एकदा पुरी चांगली फुगली गेली की मग पुरी छान तेलामध्ये पलटून घ्यायची. मस्त बघा गरगरीत पुरी फुगलेली आणि रंग देखील अगदी मस्त आलेला आहे. छान पुरीला छान डाग पडले की तेल निथळून काढून घ्यायचं आणि अगदी अशाच पद्धतीनं आपण ज्या बाकीच्या पुऱ्या लाटून घेतल्यात त्या आपण अशाच तेलामध्ये फ्राय करून घ्यायच्या. पुरी तेलामध्ये टाकल्यानंतर छान प्रेस करून घेतलं ना की अगदी मस्त पुरी टम्म फुगते. सगळ्या पुऱ्या होईपर्यंत कुकरला देखील माझ्या 2 शिट्ट्या झाल्या होत्या आणि कुकर छान थंड पण झाल्यानंतर मी झाकण काढून घेतलं. ग्रेव्हीला बघा थोडासा दाटसरपणा आलेला आहे, जे आपण बेसन पीठ वापरलं होतं ना त्यामुळे छान दाटसरपणा आला आहे. आता बटाटा पण बघा अगदी परफेक्ट असा शिजलेला आहे. थोडासा आता पळीच्या सहाय्याने आपण तो मॅश करून घ्यायचा. संपूर्ण बटाटा मॅश करायचा नाही, साधारणपणे 30% बटाटा मॅश करायचा. यामुळे काय होतं, भाजीला छान टेक्स्चरही येतं आणि भाजी खाताना चव पण खूप छान लागते. थोडेसे बटाटे अख्खे आणि थोडेसे बटाटे मॅश असतील ना तर त्याची रेसिपी पण खूप छान लागते. तर आज आपण भंडाऱ्यामध्ये किंवा अशा पद्धतीने केलेली पुरी भाजीची रेसिपी बनवली, खूप छान लागते. सगळ्यात शेवटीने आपण भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा कसुरी मेथी हातावरती क्रश करून घातली. आता हे पुन्हा सगळं छान मिक्स करून गरमागरम आपली ही भाजी तयार आहे. अप्रतिम लागते. तुम्ही बऱ्याच वेळा ही भाजी खाल्ली असेल, पण ह्या भाजीला आपण अजिबात कांदा किंवा लसूण वापरत नाही, त्यामुळे झंझटीची अशी अजिबात भाजी नाही. तुम्ही कोणत्याही वेळी झटकेपट अशी रेसिपी बनवू शकता.
गरमागरम पुरी आणि गरमागरम आपली भाजी तयार आहे, तर लगेचच सर्व करून घेऊयात. अप्रतिम दिसते. घरातील मंडळी असोत, पाहुणे असोत किंवा तुम्हाला काहीतरी पार्टीसाठी जर रेसिपी बनवायची असेल किंवा मेनू बनवायचा असेल, तुम्ही नक्कीच ही रेसिपी ट्राय करू शकता. मला खात्री आहे जेव्हा तुम्ही ही रेसिपी बनवून बघाल तेव्हा तुमच्या घरातल्या सगळ्यांना ही रेसिपी इतकी आवडेल की तुम्ही ती सारखी सारखी बनवून बघाल. आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय हे पण मला कमेंट करून सांगायला विसरू नका, जेणेकरून मला देखील कळेल की माझे व्हिडिओ कोणकोणत्या गावामध्ये किंवा कोणकोणत्या शहरापर्यंत पोहोचलेले आहेत. तर तुम्ही बघू शकताय पुऱ्या अजिबात तेलकट होत नाहीत, अगदी टम्म फुगले राहतात. साधारणपणे ते 3 ते 4 तास आहे अशा टम्म फुगतात. त्यामुळे तुम्ही नक्की ही रेसिपी बनवून बघा.
तुम्हाला माझी आजची ही युनिक आणि वेगळी रेसिपी कशी वाटली हे मला जरूर कळवा. हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघताय हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.